आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या कार्याला अखेर मिळाले यश. महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या वतीने दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी महानगरपालिका गेटवर होणार होते बेमुदत उपोषण. उपोषणाच्या आदल्या दिवशी 6 ऑगस्ट 2024 रोजी मनसे कामगार सेनेच्या पदाधिकारी यांना उल्हासनगर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी पत्र देऊन तात्काळ बैठकीस बोलावून प्रलंबित मागण्या मंजूर करून देण्याचे आश्वासन दिले. उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांना अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर आणि सहाय्यक आयुक्त मनीष हिवरे यांच्या वतीने हिरवा कंदील मिळाला असून मनसे कामगार सेनेचे पदाधिकारी व उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक दिवसांपासून उल्हासनगर महानगरपालिका कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांकरिता महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे अध्यक्ष दिलीप थोरात तसेच उपाध्यक्ष हरी अल्हाट मनपा आयुक्त यांना निवेदन पत्राद्वारे कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्यात असे निवेदनपत्र देऊन मागणी करीत होते. अखेर त्यांच्या कार्याला यश मिळाले आहे. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे उपाध्यक्ष हरी अल्हाट. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे अध्यक्ष दिलीप थोरात यांच्या आदेशानुसार 15 तारखेला, मागील महिन्यात 15 तारखेला बेमुदत उपोषण करण्यात येणार होते. परंतु काही शासकीय बाबी आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये महानगरपालिकेने विनंती केली होती की हे स्थगिती आणा आणि पुढे आम्ही 2 दिवसात चर्चा करू या विषयावर, तुम्ही काय बेमुदत उपोषण करू नका. त्याच अनुषंगाने 15 दिवस उलटले तरी चर्चा झाली नव्हती. पुन्हा 7 ऑगस्ट रोजी आमचे अध्यक्ष साहेब दिलीप थोरात यांच्या आदेशानुसार 7 ऑगस्ट रोजी हे बेमुदत उपोषण महानगरपालिकेच्या गेटवर होणार होते. परंतु महानगरपालिका प्रशासनाने त्यांनी पत्र देऊन असं सूचना दिली संघटनेला की बेमुदत उपोषण करू नका, आम्ही या तुमच्या मागण्यांवरती सविस्तर चर्चा करू. आणि चर्चेसाठी आज 6 तारखेला त्यांनी 1 वाजता त्यांनी मिटिंगेचं आयोजन केलं आणि चर्चासत्र सुरू झालं. तर या चर्चेमध्ये ज्या ज्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत ते आमचे अध्यक्ष साहेब आहेत ते सांगणारच आहेत. परंतु मी सर्व कर्मचाऱ्यांना एक संदेश देऊ इच्छितो की ही जी चर्चा झालेली आहे एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालेले लेंगरेकर साहेब, मनीष हिवरे आणि आपले मनपा संघटना अध्यक्ष दिलीप थोरात साहेब यांच्यामध्ये जी चर्चा झाली एक सकारात्मक झालेली आहे आणि उद्याचं जे बेमुदत उपोषण आहे 7 तारखेचं ते रद्द करण्यात आलेलं आहे. हा संदेश कर्मचाऱ्यांपर्यंत मी पोहोचवण्यासाठी ही बाईट देत आहे. धन्यवाद.
तसेच आपल्यासोबत आहेत मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष दिलीप थोरात. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना उल्हासनगर युनिटच्या वतीने दिनांक 7/8/2024 रोजी बेमुदत कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी उपोषण करण्यात येणार होते. त्या अनुषंगाने माननीय प्रशासनाने आज बैठकीचं पत्र देऊन बैठकीचं नियोजन केलं. त्या बैठकीमध्ये अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त, मुख्य लिपिक असे सर्व प्रशासनातील अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या प्रत्येक मागण्यांच्या बाबत प्रत्येक मुद्द्यावर व्यवस्थित चर्चा केलेली आहे आणि प्रत्येक मुद्द्याला त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि प्रत्येक मुद्दा त्यांनी ॲक्च्युली आज जी मीटिंग झाली खरोखरच चांगली झालेली आहे. मागण्या बऱ्यापैकी मान्य देखील केलेल्या आहे. कामगारांसाठी आपण एक शिबिराचं नियोजन बोललो होतो आरोग्याचं, त्यांनी तत्काळ परवा हे शिबिर ताबडतोब वैद्यकीय विभागाला आदेशित केलेलं आहे की स्थापना दिवस आहे आणि त्या दिवशी तुम्ही ताबडतोब कामगारांसाठी एक आरोग्य शिबिर लावा, ते देखील त्यांनी लावलेलं आहे. 10-20 वर्षाचा लाभाचा विषय होता, हा देखील त्यांनी मुद्दा चांगल्या पद्धतीने हाताळला आहे. त्याच्यावर निर्णय एक 10 ते 15 दिवसामध्ये होईल. असे बरेच काही बेकायदेशीर पदोन्नती आहेत, काही कर्मचारी रिटायर होतात त्यांना ताबडतोब पैसे दिले पाहिजे. काही पदं आपल्याकडे सहाय्यक आयुक्त असतील, उपायुक्त वर्ग 1चं पद असेल, कार्यकारी अभियंता असतील, पाणीपुरवठ्याचे असतील, महापालिका सचिव असतील, मालमत्ता असेल, असे इतर जे काही विधी अधिकारी आहे असे हे आपण पदं शासनाकडून तत्काळ भरावा करून ज्या पदावर काम केल्यानंतर ते पदाला ते त्या ठिकाणी रास्त काम करतील अशा पद्धतीने बऱ्याच मुद्द्यावर चांगल्या पद्धतीने चर्चा झालेली आहे. कंत्राटी वाहन चालकांचा मुद्दा झाला, त्याच्यामध्ये त्यांच्या फरकाच्या रकमेचा विषय झाला, सातव्या वेतनाचा देखील विषय झाला, सेवानिवृत्ती होतात त्यांना पैसे मिळावे ह्या विषयाबद्दल, वाल्मिकी वसाहतीमध्ये राहत असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना मोफत घरं द्यावे या बाबतीत अतिशय चांगला विषय झालेला आहे. त्यांना मोफत घराच्या बाबतीत एक पूर्तता थोड्या दिवसात होईल, परंतु भाडे कसं कमी करता येईल त्यावर पण शासनाने प्रशासनाने सकारात्मक चर्चा केलेली आहे. आणि भव्य एक कामगार भवन कामगारांसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा होता. याच्यावर सर्व विषयावर सकारात्मक चर्चा झालेली आहे. माननीय अतिरिक्त आयुक्तांनी याबाबत चांगली भूमिका घेतल्यामुळे संघटनेने उद्याचं उपोषण मागे घेतलेलं आहे. सर्व कर्मचारी बांधवांनी, पदाधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि उद्याचं उपोषण आपण मनसे संघटनेच्या वतीने स्थगित केलेलं आहे.
उल्हासनगर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, सहाय्यक आयुक्त मनीष हिवरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे पदाधिकारी यांची दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी अतिरिक्त आयुक्त यांच्या कार्यालयात महानगरपालिका कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्या या विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आली व मनसे कामगार सेनेच्या मागण्यांना मंजुरी देण्यात आली. यामुळे दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी होणारे बेमुदत उपोषण मागे घेण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष दिलीप थोरात यांनी दिली. यावेळी उल्हासनगर महानगरपालिकेचे मुख्य लिपिक तसेच लिपिक वर्ग आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी आदित्य अल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.